मंदिर आणि प्रार्थना स्थळांच्या स्वच्छतेसंदर्भात पंतप्रधानांच्या आवाहनास प्रतिसाद देत आमदार विजयकुमार देशमुख आणि मान्यवर नेतेगणांनी स्वच्छता मोहीम राबविली आहे.
अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेकरता काहीच दिवसांचा कालावधी बाकी आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील मंदिरं आणि पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या केलेल्या आवाहनाला सकारात्मक असा प्रतिसाद देत बुधवारी आमदार विजयकुमार देशमुख यांनी धर्मवीर वीरा पाटील व्यापारपेठेजवळील मारुती मंदिरात स्वच्छता केली. आमच्या नेत्याच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत आम्ही देखील आमच्या भागातील मंदिरं, प्रार्थनास्थळं स्वच्छ करण्याचा विडा उचललाय, अशी प्रतिक्रिया आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी व्यक्त केली.
त्याला श्रीराम जन्मभूमी येथे प्रभू श्रीरामांची मूर्ती विरा विराजमान होणार आहे. त्या निमित्तानं आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी देशातल्या सर्व मंदिर, प्रार्थनास्थळे हे सगळे स्वच्छ करायचं आणि त्याला धुवून पुसून सगळे स्वच्छ आणि पवित्र करायचं ठरविलेलं आहे. त्या निमित्तानं त्यांनी परवा नाशिक येथे गेले असताना काळाराम मंदिरमधलं त्यांनी स्वतःहून कारसेवा तिथं केलं आणि तिथलं मंदिर पूर्णपणे स्वच्छ केलं. आणि त्याचप्रमाणे आपल्या देशाचे, आमच्या राज्याचे आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांनी मुंबई येथे मुंबादेवीचं आपलं त्यांनी आपलं स्वच्छता हा देवीच्या मंदिराचं केलं. त्याप्रमाणे आता आज बावनकुळे साहेबांनी आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आपण बावीस तारखेपर्यंत सगळे मंदिरं जे सोलापुरातले लहान मोठे जे काय जवळपास दोन हजार मंदिरं सगळे स्वच्छता करून.
यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक अमर पुदाले, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, रमेश गायकवाड, शेखर इराबत्ती, मंडलाध्यक्ष प्रथमेश आळंदकर, नागेश खरात, सुजित चौगुले, नागेश येळमेळी, प्रेम बोगडे, उमेश कोळेकर, गणेश भोसले, संजय शिंदे आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.